May I sir?
Yes, please.
Good afternoon sir. Good afternoon.
Good afternoon. बसा.
Thank you sir.
थोडक्यात तुमचा परिचय करून द्या.
सर, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गाडे पिंपळगाव, तालुका वैजापूर येथून आलो आहे. मी माझं माध्यमिक शिक्षण हे सेंट मेरी हायस्कूल वाहेगाव, उच्च माध्यमिक शिक्षण देवगिरी कॉलेज छत्रपती संभाजीनगर येथून पूर्ण केलं. त्यानंतर मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली. त्यापासून मी सर कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करतो.
2016 पासून तुम्ही फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करताय?
येस सर, मी त्यामध्ये UPSCचे 3 मेन्स आणि 2 इंटरव्ह्यू दिलेत सर आणि एक्झामच्या एक वेगवेगळ्या स्टेजला मी पुढे जात गेलो सर, त्यामुळे मी कंटिन्यू केले.
ओके, ठीक आहे. समजा यदा कदाचित तिथून नाही काही झालं तुमचं स्पर्धा परीक्षांमधून, तर काय तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत, काय प्लान बी असेल तुमच्याकडे?
सर, मी इंजिनिअरिंगला असताना F1 गाडी, F1 car आम्ही मॅन्युफॅक्चर केली होती ॲज अ प्रोजेक्ट म्हणून. तर त्यामुळे मला वाटतं की टेक्निकल नॉलेजच्या बेसवर मी स्वतःला आणखी अपग्रेड केलं तर सर मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये चांगलं करिअर करू शकेन.
कशा प्रकारे, म्हणजे ॲज अ एंटरप्रिनर की कुठे नोकरी करून?
सर, स्टार्टिंगला तर ॲज अ नोकरी म्हणून सर, जॉब म्हणून.
ओके. तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं तुमचं, तर आपल्याला बऱ्याचदा असं दिसतं की मेकॅनिकल इंजिनियर जे आहेत एखादा कुठला तरी कोर्स करतात आणि नंतर सॉफ्टवेअरकडे वळतात.
Yes sir. Yes sir.
असं का होतं? या कोरमध्ये तुम्हाला काही जॉब्स नाही आहेत का?
सर, पोस्ट 1990मध्ये आपली इकॉनॉमी ही नॉलेज ड्रिवन आणि IT आणि इलेक्ट्रिक सेक्टरकडे जास्त वळली आहे. त्यामुळे जॉबचं जे प्रोडक्शन आहेत, निर्माण आहेत सर, ते IT आणि इलेक्ट्रिक सेक्टरचे रिलेटेड होत आहे.
मग हे का बरं? मग आता हे जी आपली जी ग्रोथ झाली, सरळ आपण टर्शरीकडे गेलो, सेकंडरीची जी फेज आहे आपली ती कुठेतरी मिस झाली.
Yes sir. Yes sir. Yes sir.
पण एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या दृष्टिकोनातून इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जी आहे, सेकंड फेज आपली,
Yes sir.
Secondary sector हा फार महत्वाचा आहे. मग इथं काय करायला हवं आपण?
सर, त्या बाबतीत मला मुख्यतः ज्या आपल्या MSME आहेत, ज्या जॉब एम्प्लॉयमेंट इंटेन्सिव्ह आहे, जसं अपेरल सेक्टर, लेदर सेक्टर, यामध्ये सर जास्त इन्व्हेस्टमेंट करून आपण त्या एरियाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्यासोबतच सर जे इंजिनिअरिंग आहेत, इंजिनियर जे प्रोड्यूस होतात, TCSच्या रिपोर्टनुसार सर अराउंड 5%च इंजिनियर्सला रिक्वायर्ड स्किल असते जी इंडस्ट्रीसाठी पाहिजे असते ते.
ओके,
सर, त्या थ्रू आपण एक एंटरप्रिनरशिप पण डेव्हलप करू शकतो चांगले स्किल्स वगैरे देऊन सर.
ठीक आहे. आता तुम्ही नॉलेज इकॉनॉमी बद्दल थोडंसं बोलला, आता एक तुमच्या बोलण्यातून आलं, नॉलेज इकॉनॉमी टर्शरीत जाईल की क्वाटर्नरी मध्ये जाईल?
त्यामुळे जे आपलं येस सर. सर, क्वाटर्नरीमध्ये.
ओके. मग तुम्हाला वाटतं का आपण ट्रुली काही नॉलेज इकॉनॉमी झालं आतापर्यंत?
सर, सध्या आपलं जे इकॉनॉमीचं स्ट्रक्चर बघतोय त्यानुसार तर नाही आहे, बट आपल्याला नक्कीच जसं आपला डेमोग्राफिक डिव्हिडंड आपल्या हातात आहे त्याला स्किल ऑफ.
मग आपण नॉलेज इकॉनॉमिककडे ट्रान्झिशन आपलं व्हावं ह्याच्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत आपण एक देश म्हणून?
येस सर, मुख्यतः मला एज्युकेशन, जे हायर एज्युकेशन आहे त्यामध्ये क्वालिटी तुम्ही इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे. सोबतच सर, रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करून तिथं प्रमोट करणं पण मला गरजेचं वाटतं त्यासाठी.
इनोव्हेशनचं कल्चर कसं आपल्याला इन्कल्केट करता येईल?
सर, मला वाटतं की त्यासाठी आपण स्कूल लेवलपासूनच मुलामध्ये ती व्हॅल्यू इन्कल्केट करणं गरजेचं आहे. त्यामुळे क्युरियोसिटी आणि क्रिटिकल थिंकिंग मुलामध्ये डेव्हलप होईल आणि त्यानुसार आपण सर एक कल्चर डेव्हलप करू शकतो.
ठीक आहे. तुमचं शहर म्हणजे किंवा आपण संभाजीनगर म्हणूया जिल्हा, आणि जिल्ह्याचा हिस्टॉरिकली Chhatrapati Sambhaji महाराजांशी काही आला होता का काही संबंध?
Yes sir. Yes. Yes sir.
काय छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याशी काही संबंधित होते का?
सर, जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबासाठी काम करत होते सर, तेव्हा ॲज अ मनसबदार म्हणून त्यांना छत्रपती संभाजीनगर मनसबदारी दिलेली त्या एरियाची.
ओके, औरंगजेबासाठी काम करत होते.
येस सर, जेव्हा ते औरंगजेबासाठी ॲज अ मनसबदार म्हणून गेले तेव्हा.
बर, ठीक आहे. मग आता ही जिल्ह्यांची शहरांची नावं जी आहेत ती बदलणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
Yes sir.
म्हणजे त्याने काही शहराच्या मूलभूत समस्या किंवा जिल्ह्याच्या मूलभूत समस्या तर काही ऍड्रेस होत नाहीत, आणि काही ना काही प्रमाणामध्ये त्यात थोडासा इकॉनॉमिक एक्सपेंडिचर पण आहे नावं बदलण्यात.
Yes. Yes sir. आहे
तुमचं काय मत आहे ह्या सगळ्या गोष्टीवरती सध्या जे घडतंय?
सर, मला वाटतं की नाव बदल्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत त्याला एक ब्लँकेटली न बघता सर आपण एक प्रत्येक सिटी वाईज बघणं गरजेचं आहे सर.
हम्म
त्या बाबतीत होम मिनिस्ट्री जे गृह मंत्रालय आहे, तर त्यांनी गाईडलाईन्स पण दिलेले आहेत की कोणत्या कोणत्या बाबतीत तुम्ही नाव बदल करू शकतात. तर त्यानुसार जर तुम्ही पॉप्युलर ओपिनियनला लोकांना जर लोकांचं समाधान करण्यासाठी जर नाव बदल करताय तर तसं करू नये.
हम्म
एक जे नाव अडवळणी पडले लोकांना तर तेच कंटिन्यू करावं. पण जर सर एखादा व्यक्ती असेल, त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलवर जर नाव लौकिक कमवलंय तर त्याचा आदरार्थ म्हणून आपण नाव बदलू शकतो.
ठीक आहे. बरं, आता जे सोनम वांगचुक आहेत त्यांना जी अटक झालेली आहे ते आपण NSA अंतर्गत केलेली आहे, national security act.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes
त्याचं उद्दिष्ट आहे की टेररिझम जे आहे ते कुठे ना कुठेतरी त्याला आळा बसावा, ते आपल्याला इफेक्टिव्हली टॅकल करता यावं, हा त्याचा पर्पज आहे, बरोबर. पण त्यात खूप सारे काही असे प्रोव्हिजन्स आहेत त्या ऍक्टमध्ये की ज्यामुळे अशी भीती व्यक्त केली जाते की जो काही सरकारविरुद्धचा जो काही जेन्युन व्हॉइस आहे, आवाज आहे सरकार विरोधातला, तो सुद्धा दाबण्यासाठी याचा वापर होऊ शकतो.
yes yes sir.
आणि सोनम वांगचुक ज्यांना अटक NSA खाली केलेली आहे, इथं NSAचा गैरवापर झाला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही सर, NSAचा मुख्य उद्देशच हा पब्लिक ऑर्डर आणि देशासाठी जे धोके आहेत ते प्रेडिक्ट करून त्यासाठी आपण पनिटिव्ह डिटेन्शन करू शकतो. त्या बाबतीत त्या दृष्टीने सर सोनम वांगचुक
पण सोनम वांगचुक जे आहेत हे कशा पद्धतीने देशाला धोका निर्माण करत होते असं वाटतंय तुम्हाला?
सर, त्या बाबतीत जे त्या एरियाचे जे DGP आहेत सर, तर त्यांनी वेगवेगळ्या त्यांच्या भाषणाचा संदर्भ देऊन इथं पब्लिक ऑर्डर डिस्टर्ब होऊ शकते, त्यासाठी एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून त्यांना डिटेन केलं आहे सर.
दुसरे ऍक्ट्स नव्हते का? NSA का? NSA मध्ये असे प्रोव्हिजन्स आहेत की विदाऊट ट्रायल तुम्हाला एक वर्ष डिटेन करता येतं.
सर, देशासाठी धोका असणाऱ्या गोष्टींसाठी जर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह
मी तेच विचारतोय की देशाला धोका कसा निर्माण झाला होता सोनम वांगचुक यांच्याकडनं असं वाटतं तुम्हाला?
देश सर सर जो NSAचा ऍक्ट आहे त्याचा मुख्य उद्देश हा पब्लिक ऑर्डर आणि देशाला धोका असणार असेल, तुमच्यामुळे जर निर्माण होत असेल तर आपण प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणून प्रिव्हेंटिव्ह डिटेन करू शकतो सर.
करेक्ट.
Yes sir.
मला ते कळालं, ऑब्जेक्टिव्ह I know that, किंवा मला ते समजलं.
Yes sir.
मला हे समजलं नाही की सोनम वांगचुक यांनी देशाला धोका कसा निर्माण केला होता.
सर, त्यांना देशाला धोका म्हणून डिटेन नाही केलेलं सर, तर पब्लिक ऑर्डर डिस्टर्ब होईल या गोष्टीसाठी त्यांना डिटेन केलेलं आहे.
तुम्ही आत्ता म्हणाला की F1 car तयार केली होती कॉलेजच्या काळात, तर काय बाहा वगैरे कॉम्पिटिशन मध्ये होते?
Yes sir. Yes sir. Supra competition sir, त्यामध्ये सर मी ब्रेकिंग डिपार्टमेंटमध्ये.
सुप्रामध्ये होते, बरोबर, ठीक आहे. Braking डिपार्टमेंटमध्ये तर ओके,
yes sir. म्हणजे आम्ही ग्रुप मिळून कार डेव्हलप केली, त्यासाठी प्रत्येक एका एका सेक्शनला पाच पाच मुलं अलोकेट केले आणि येस
बरं, तुम्ही ब्रेकिंगमध्ये होता. तर मला डिस्क ब्रेक आणि ड्रम ब्रेक मधला बेसिक डिफरन्स काय सांगाल?
सर. डिस्क ब्रेकमध्ये आपण जर फ्रिक्शन जे प्रोड्यूस करतो सर, ते एका डिस्कमुळे प्रोड्यूस करतो आणि ड्रम ब्रेकमुळे ड्रम्स असतात ते एक्सपांड होतात आणि जे फिरणारे पार्ट आहेत टायरचा त्यासोबत फ्रिक्शन होऊन आपण ब्रेक फोर्स क्रिएट करतो.
कशात जास्त करोजन आहे, म्हणजे इफिशियन्सी कशाची कमी आहे किंवा जास्त आहे?
सर, एफिशियन्सी ही डिस्क ब्रेकची जास्त आहे सर.
ठीक आहे. F1 cars आणि सुपर कार्स यामध्ये काय फरक आहे?
सर, फॉर्म्युला 1 कार ह्या एक्स्ट्रीमली एक डेलिकेटेड टेक्नॉलॉजी यूज करून तुम्ही हाय स्पीडसाठी यूज केलं जातं सर. सुपर कार पण त्या बाबतीत आहे, बट मला सर एक्झॅक्ट त्यातला डिफरन्स नाही माहिती.
काही एरोडायनामिक्स वगैरे काय?
सर, सुपर F1 car ह्या ओपन व्हील असतात आणि त्यामध्ये एरोडायनामिक्सचं खूप चांगल्या प्रकारे यूज केलेला असतो सर. तर त्या बाबतीत सुपर कारचा मला माहिती
ठीक आहे. कारमध्ये गिअर रेशो काय संकल्पना आहे?
नाही. गिअर रेशो सर, जेव्हा तुम्ही पॉवर ट्रान्सफर करतात तेव्हा एका गिअरकडून दुसऱ्या गिअरशी जो तुमचा रेशो आहे, एक नंबर ऑफ टीथ असेल किंवा मग रेडियस याचा रेशो सर तो मोजला जातो.
ठीक आहे. त्याचा ऍक्सेलरेशनवर काही परिणाम होतो?
येस सर, होतो.
ठीक आहे. आत्ताच महाराष्ट्र सरकारने एक जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे.
Yes sir.
ठीक आहे. तर त्यामध्ये असं होतंय की डाव्या चळवळी रोखण्यासाठी त्यांनी त्याचा उद्देश सांगितलेला आहे. पण तुम्हाला असं नाही वाटत का की सरकार विरोधी आवाज दाबण्यासाठी पण याचा उपयोग होऊ शकतो?
सर, मला सर ते डाव्या चळवळीचा उल्लेख सर हा तो ड्राफ्ट बिल होता सर, त्यामध्ये होता. पण जेव्हा आपण जे बिल पास केले सर त्यामध्ये असा उल्लेख नाही आहे. पण जर व्यक्ती आणि संस्था आहेत त्या ज्या बेकायदेशीर कृती करतात त्यांना प्रभावीपणे आपल्याला प्रतिबंध करण्यासाठी तो कायदा आपण आणलेला आहे.
कोणते संविधानातील कलम त्यांनी अफेक्ट होतील वाटतंय या कायद्यामुळं?
सर, आर्टिकल सर मला वाटतं की हा एक कोणते कलम व्हायलेट करण्यासाठी नाही आहेत सर, तर एक इफेक्टिव्ह आपण पब्लिक ऑर्डर मेंटेन ठेवण्यासाठी किंवा देशाच्या सिक्युरिटीसाठी.
देशाच्या सिक्युरिटीसाठी.
Yes sir.
ठीक आहे. एम्पथी आणि सिम्पथी यामध्ये काय फरक आहे?
सर, सिम्पथी म्हणजे की तुम्ही दुसऱ्याच्या बाबतीत दुसरा काय विचार करतोय याचा विचार करणं आणि एम्पथी म्हणजे सर तुम्ही त्याला स्वतःला त्याच्या जागेत ठेवून तुम्ही काय विचार करताय ते म्हणजे.
ठीक आहे. आता तुम्ही इंजिनियर आहात, बरोबर?
Yes sir.
तर मध्येच ट्रम्प सरकारने H-1B विजाची किंमत वाढवलेली आहे आणि तर तुम्हाला असं वाटतं का की भारतीय अर्थव्यवस्थेवर त्याचा चांगला परिणाम पण होऊ शकतो, की ते इंजिनियर परत येतील, भारतात स्थायिक होतील आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला चालना देतील?
Yes sir. सर, नक्की सर, त्या प्रमाणात काही गोष्टी होऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याला एक लोकल लेवलला पण एक इनोव्हेशन किंवा एंटरप्रेनरशिप इकोसिस्टीम डेव्हलप करणं मला गरजेचं वाटतं सर.
म्हणजे ती नसल्यामुळे ते प्रथमदर्शनी तिकडे गेले असं म्हणायचं का?
सर, मला ते त्यासाठी इंडिव्हिज्युअल कारणं पण महत्त्वाची वाटतात की कोणत्या गोष्टीत ते कंट्री प्रोव्हाइड करतात, त्यांचं एज्युकेशन वगैरे सर, त्या गोष्टी पण त्यामध्ये आहेत. आणि
म्हणजे आता हेच एक एन्व्हायरमेंट लक्षात घेता तुम्हाला वाटतंय का की प्रोटेक्शनिझम वाढत चाललंय? ज्या मल्टीलॅटरल इन्स्टिट्यूट होतात त्या होत्या त्या युनिलॅटरल किंवा बायलॅटरल होत चालल्यात?
सर, त्या प्रमाणात आपल्याला एक जागतिक प्रमाणात जो ट्रेंड आहे सर तो जाणवतोय की प्रत्येक कंट्रीज ह्या वेगवेगळ्या पद्धतीनं टॅरिफचा यूज करून किंवा मायग्रेशन इमिग्रेशनसाठी रिस्ट्रिक्शन्स टाकून सर की एक प्रोटेक्शनिझमचा परिणाम वाढतोय. पण सर, ज्या मल्टीनॅशनल जे इन्स्टिट्यूट आहेत जसं युनायटेड नेशन, WTO वगैरे वगैरे, तर त्यांचं एमच हे ग्लोबलायझेशनकडे जाऊन जगाला वेगवेगळ्या पद्धतीने इंटिग्रेट करण्याचं.
मग भारताने अशा वेळेस काय करायला पाहिजे? त्या मोठ्या इन्स्टिट्यूशनच्या सोबतच राहायला पाहिजे की स्वतःचे आता बायलॅटरल किंवा युनिलॅटरल वेगवेगळे छोटे छोटे संघ बनवायला पाहिजेत?
सर, मला वाटतं की आपण दोन्हीकडे योग्य पद्धतीने बॅलन्स ठेवणं गरजेचं आहे. मल्टीनॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये सर की त्या त्या थ्रू आपल्याला जगातील वेगवेगळ्या इश्यूवर पण आवाज उठवता येतो. सोबतच बायलॅटरली आपण जे नॅशनल इंटरेस्टच्या गोष्टी आहेत त्या पण आपण साध्य करू शकतो सर.
तुम्हाला असं वाटत नाहीत का की भारताचे जे सभोवतालचे देश आहेत त्याच्याबरोबर भारताचे जे आत्ताचे संबंध आहेत, परराष्ट्र संबंध, ते थोडे खालावत चाललेत आणि चीनचा इन्फ्लुएन्स तिथं वाढतोय?
सर, नक्कीच चीनचा इन्फ्लुएन्स वगैरे त्या कंट्रीजमध्ये वाढतोय, बट आपले संबंध पण वेगवेगळ्या कंट्रीजसोबत सर चांगले आहेत. जसं की ट्रेड रिलेशन आपले बांगलादेशसोबत जर ट्रेड बघितला आपण तर तो ट्रेड चांगला आहे. कोलंबो श्रीलंकेसोबतही आपण तिथं इन्व्हेस्टमेंट पोर्ट वगैरेमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. नेपाळमध्ये पण सर थोडे रिलेशन खालावलेत आहेत, पण एक भारताचा एक मोठा ट्रेडिंग पार्टनर म्हणून पण आपण नेपाळला बघतोय.
कोणती एक इन्स्टिट्यूशन आहे ती आपण रिवाईव्ह करायला पाहिजे आपल्या आजूबाजूच्या देशांना सोबत घ्यायचं असेल तर?
सर, बिमस्टेक नावाचे ऑर्गनायझेशन एक ग्रुपिंग आहेत रिजनल सर, तो रिवाईव्ह करणं गरजेचं आहे.
ठीक आहे. तुमची हॉबी काय? क्रिकेट.
Yes sir.
तर आत्ताच जे काही मध्ये झालं एशिया कपच्या फायनलमध्ये, तर तिथे भारताचा स्टान्स बरोबर वाटतो का भारतीय खेळाडूंचा, की ट्रॉफी जिंकल्यानंतर ट्रॉफी न स्वीकारणं आणि काही मॅचेस नंतर हस्तांदोलन न करता निघून जाणं?
सर, आपण ट्रॉफी स्वीकारण्यासाठी तयार होतो सर. फक्त आपण त्यासाठी आपले कोच वगैरे जे होते ते रिप्रेझेंटेटिव्ह पाठवणार होतो. आणि जो हस्तांदोलन करण्याचा इश्यू सर, मला तो एक सिम्बॉलिक वाटतो की ज्या देशातून आपल्याला आपल्या देशात दहशतवादाच्या कारवाया होत आहेत त्याला आपण सिम्बॉलिकली अपोज करत होतो सर. आणि या बाबतीत मला कुठेही ICC किंवा कोणत्याही रूलचं व्हायोलेशन झालेलं मला जाणवत नाही सर.
ठीक आहे. चायनामन कोणाला म्हणतात?
सर, जो left arm bowler, left arm spinner आहे, जो ऑफ स्पिन करतो तो चायना
तो चायनामन आहे. कोणाला भारतात कोणाला चायनामन म्हणून ओळखलं जातं का?
सर, कुलदीप यादव.
कुलदीप यादव.
हे क्रिकेटचं इतकं फॅड वाढलंय की त्यांना सगळ्या बाकीच्या खेळांना खाऊन टाकलं असं नेहमी टीका होती. तुम्ही ॲग्री करता का त्या टीकेसोबत?
सर, टीका नाही, पण सर क्रिकेटची जी प्रसिद्धी आहे, पॉप्युलॅरिटी आहे भारतामध्ये, ती खूपच जास्त प्रमाणात आहे सर. त्यामुळे जे अर्थकारण जे होतं ते आणि एक लोकांचे इंटरेस्ट पण हा क्रिकेटमध्ये जास्त डेव्हलप होतो, त्यामुळे दुसऱ्या खेळांकडे थोडंफार प्रमाणात दुर्लक्ष होतं.
मग ते लोक जे विद्यार्थी आहेत त्यांचा इंटरेस्ट वाढावा याच्याकरता केंद्र सरकार काही करत आहे का?
सर, मला वाटतं की कोणत्या खेळात कोणाचा इंटरेस्ट असेल हा हे प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल डिसिजन असणार. पण सर, तरी आपल्याला जर वेगवेगळ्या खेळात इंटरेस्ट वाढवायचा असेल तर सर आपण जसं की
नाही नाही, केंद्र सरकार त्या स्वरूपात काही करताय का?
Yes sir. येस सर, जसे खेलो इंडिया गेम्स आपण स्टार्ट केलेत सर, त्यानुसार आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये कॉम्पिटिशन देऊन एक स्पर्धात्मकता वाढवतोय.
ओके.
आणि सर, त्या बाबतीत आता एक स्पोर्ट्स गव्हर्नन्स बिल पण आलंय, त्या दृष्टीने आपण ज्या स्पोर्ट्स गव्हर्न करणाऱ्या बॉडीज आहेत त्यांच्यामध्ये गुड गव्हर्नन्ससाठी पण प्रयत्न करतो.
तुम्हाला काय वाटतं की का आपल्याकडे ऑलिम्पिक मेडल्स इतके कमी येतात, त्याचं नेमकं काय कारण असावं बरं?
सर, एकतर फर्स्ट कारण मला की त्या ऑलिम्पिकच्या वेगवेगळे जे गेम्स आहेत त्यामध्ये जे इन्व्हॉल्व असलेलं पॉप्युलेशन हे भारतामध्ये कमी आहे सर. त्यासाठी जे एक्सपर्टीज वगैरे लागतात ऑलिम्पिक लेवल प्रिपरेशन करण्यासाठी त्याही कमी प्रमाणात आहे सर. तसेच त्या खेळासाठी लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरची पण आपल्याकडे कमतरता आहे सर. या सगळ्या मल्टिपल रिझनमुळे आपण अजून त्या बाबतीत कमी आहे.
महाराष्ट्रामध्ये ना पूर्वापार कुस्तीची एक मोठी परंपरा होती.
Yes sir.
पण नॅशनल पातळीवरती किंवा जे देशाला रिप्रेझेंट करणारे खेळाडू आहेत ते बऱ्यापैकी हरियाणा वगैरे भागातले आहेत.
Yes sir.
याचं काय कारण वाटतं?
सर, त्या बाबतीत मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, बट वेटशी रिलेटेड काहीतरी इश्यू आहेत सर, त्यामुळं.
वेटचं काय, वेट तर कोणी मॅनेज करू शकतं.
सॉरी सर, मला त्या एक्झॅक्ट नाही माहिती.
तुम्ही कुठले, वैजापूरचे?
Yes sir.
हा, तुमच्याकडे कोणती नदी आहे तिथं तिला आता पूर वगैरे आला होता वाटतं?
सर, गोदावरी नदी वैजापूरची ही साउदर्न बाउंड्री फॉर्म करते, बट जो आमचा एरिया आहे तो वरच्या भागात येतो सर, त्यामुळं पूर परिस्थिती आमच्याकडे नव्हती सर.
खालच्या भागामध्ये होते.
Yes sir.
ओके. पण हे काय व्हायलं नेमकं की तिकडं पहिले वरतून पाणी सोडा म्हणून तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी हे करायचे, मागणी करायचे आणि आता अचानकच इतकं पाणी आलंय, हे कशामुळे होतंय?
सर, हा क्लायमेट चेंज रिलेटेडचे जे परिणाम आहेत त्याचा इफेक्ट मला जाणवतो. आणि आता एक्स्ट्रीम जे रेनफॉल मराठवाड्याच्या एरियामध्ये झाला आहे सर, तो सर त्याचाच एक परिणाम आहे. त्यामुळे जास्त कमी टाईममध्ये जास्त पाणी पाऊस झाला आहे. आणि मराठवाड्यातली जी माती आहे ती पण काळी माती आहे, पाण्याला कॅप्चर करण्यासाठी किंवा इन्फिल्ट्रेट करण्यासाठी कमी प्रमाणात होतात, तर त्यामुळे पडलेलं पाणी वाहून जायचे चान्सेस जास्त असतात सर. त्यामुळं हे जी पूर परिस्थिती आहे ती निर्माण झालेली
हे जे छत्रपती संभाजीनगर जे आहे त्याच्याकरता एक ऐतिहासिक तिथलं वॉटर मॅनेजमेंट जे आहे ते खूप फेमस आहे.
आहे.
ते कोणा केलं होतं ते वॉटर मॅनेजमेंट?
मलिक अंबर यांच्या काळात झालेलं सर ते.
ओके. ते आत्ता जे नाव दिलंय छत्रपती संभाजीनगर, तर ते पुरातन नाव काय आहे तिथलं संभाजीनगरचं?
येस सर. सर, जेव्हा मलिक अंबरने शहर बसवलं त्यावेळेस त्यांचं नाव खडकी ठेवलेलं.
हा, त्यांच्या काळात.
त्यानंतर सर त्यानंतर एक नाव मला एक्झॅक्ट आठवत नाही, नंतर औरंगाबाद होतात आणि आता छत्रपती संभाजी.
हा. हे देवगिरी किल्ला आहे तिथं, बरोबर? देवगिरी कोणाची राजधानी होते?
सर, देवगिरी ही यादवांची राजधानी होती सर. आणि नंतरच्या काळात जे निजाम होता हैदराबादचा, त्याची दुसरी राजधानी म्हणून पण देवगिरी तो एरियाकडे बघितलं.
हा, देवगिरीकडे बघितले. काय महत्व आहे बरं त्या किल्ल्याचं, नेमकं काय स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे?
स्ट्रॅटेजी सर, तो आजपर्यंत युद्धाने न जिंकता आलेला किल्ला आहे सर. त्याची जी डिफेन्स बनवला आहे तो अभेद्य आहे. तुम्ही त्या किल्ल्यावर गेल्यावर पावला पावलाला तुम्हाला एक डिफेन्स रिलेटेडच्या गोष्टी जाणवतात. जसं की किल्ल्याला एक 52 दरवाजे आहेत आणि त्यातले फक्त नाही सर, किल्ल्याला पण 52 दरवाजे आहेत, त्यामधले 7 दरवाजे, फक्त 7च दरवाजे हे मेन किल्ल्याकडे ओपन होतात.
का शहराला आहे 52 दरवाजे? हो, ठीक आहे, ठीक आहे.
तसेच त्यातले
ते दिल्लीतनं कोणीतरी इकडं राजधानी शिफ्ट केली, कोणी केली होती ते?
यस मोहम्मद बिन तुगलक यांनी केलं
ते योग्य होता का तो निर्णय?
सर. त्या काळात त्यांनी जी राजधानी शिफ्ट केलेली त्या बाबतीत वेगवेगळे रिझन्स होते. मोहम्मद बिन तुगलक हे जेव्हा गव्हर्नर होतात तेव्हा पण त्या जी डेक्कनमधली जहागीरदारी त्यांना दिलेली, त्यामुळे त्यांना तो परिसर आवडलेला, ते एक त्यामागचं रिझन होतं. तसेच सर त्या काळात जे आक्रमण व्हायचे नॉर्थ वेस्टच्या एरियाकडनं, तिथून पण दिल्लीला एक धोका असण्याची एक शक्यता होते.
ओके. आता एक मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे गवई यांच्यावरती आता काल जे प्रकरण झालंय समजा, तर त्यांनी त्याच्यात एक स्टँड घेतलाय की मला ह्याच्यावरनं काही मी विचलित होत नाही आणि मला काही ह्याच्याबद्दल काही कंप्लेंट वगैरे करायची नाही.
तसेच येस सर, येस
पण तो ऍक्च्युअल मध्ये हा जो अटॅक आहे त्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीवरती झाला असेल, तो ॲज अ इन्स्टिट्यूशन वरती तो हल्ला आहे. मग ह्याच्यातनं एक चुकीचा पायंडा पडतोय असं वाटत नाही का, की त्याला काहीतरी सजा झाली असती तर ते भविष्यात असे प्रकरण होणार नाहीत?
येस सर, नक्कीच मला त्या बाबतीत वाटतं की चीफ जस्टिस सारख्या पदावरील व्यक्तीवर हल्ला होतोय म्हणजे हा एक सुरक्षेच्या बाबतीनं पण एक इश्यू आहे आणि ज्या व्यक्तींना त्याचा हल्ला केला आहे त्याच्या बाबतीत इंटेन्शन ओळखून किंवा त्याच्या बाबतीत इन्व्हेस्टिगेशन करून एक कडक कारवाई होणे गरजेचं आहे सर, मला वाटतं.